नमस्कार मंडळी, मी सीमा, seemas channelमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आम्हाला प्रीवेडिंगची ऑर्डर आहे आणि माझी फ्रेंड जी तुम्ही आधी पाहिलीच आहे मीनाक्षी, तर ती वरखडवाडीवरून आलेली आहे आणि आम्ही आता शूटसाठी जाणार आहोत सातारा संगम माहुली आणि पूर्ण सातारमध्ये शूट होणार आहे. तर थोड्याच वेळामध्ये ब्राईड पण येईल आणि मग आम्ही निघू. तर चला बघूयात आजचं आपलं प्रीवेडिंग शूट कशा पद्धतीने होतं आहे आणि मेकअप आणि हेअरस्टाईल, ड्रेपरी वगैरे कशी होते ते आम्ही दोघी मिळून ते करणार आहोत. तर चला बघूयात आता आपण पुढे काय काय होतं ते. तर मंडळी, आपण आता आलो आहोत आपल्या फर्स्ट लोकेशनवर. तर हे आहे संगम माहुली आणि हा आपल्याला चेंजिंग रूम दिलेला आहे. छोटासाच आहे पण छान आहे. तर याच्यामध्येच आता आपल्याला पटकन नवरीच आवरायचं आहे. तर महत्त्वाचं तुम्हाला नवरी दाखवायची राहिली आहे. तर ही आहे आपली नवरी धनश्री आणि मीनाक्षीला तर तुम्ही मगाशी पाहिलंच आहे. तर चला आता मग सुरुवात करूयात लगेच मेकअपला आवरायला. तर काय काय मटेरियल ते थोडंसं मी तुम्हाला दाखवते. ट्रेडिशनल लुक आहे, नऊवारी काष्टा, तर त्यावर आपण ही ज्वेलरी आणलेली आहे आणि ते आता सगळं आपल्याला रेडी करायचं आहे आणि छान असं आता धनश्रीला आपल्याला तयार करायचं आहे. तर चला बघूयात मेकअप कसा काय सुरुवात कशी होते आणि कसं कसं. अजून मांडलं नाहीस का? मांडायचं चाललं आहे मीनाक्षीचं. <laughs> पूर्ण सेटअप तिने इकडेच ठेवलेला आहे खालीच. जागा थोडी छोटी आहे आणि टेबल वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे असंच ॲडजस्ट केलेलं आहे. तर चला सुरुवात करूयात आता. तर चला आता नवरीला रेडी करायची तयारी सुरू केलेली आहे आणि आता तिच्या मेकअपला सुरुवात करते मीनाक्षी. तर चला बघूयात पुढे थोडं थोडं. नवरीचा मेकअप झालेला आहे आणि आता हेअरस्टाईल चालू आहे.
हॅलो, अहो पाठवले तर
हा डोळ्यांचा मेकअप आणि किती छान दिसते बघा.
नाही, आशूच्या मम्मीनं पाठवलं मला, आले का नाही ते मी नंतर बघते जरा.
आणि आता हेअरस्टाईलला सुरुवात केलेली आहे.
हो, पाठवले तर मी नंतर बघते मला आले.
फायनली आपली नवरी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. छान असा हा नऊवारीचा साज, छान हिरव्या बांगड्या, कोल्हापुरी साज आणि मोठीशी नथ घालून चंद्रकोर लावून आपली नवरी तयार आहे. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुला कसं वाटतं धनश्री?
छान.
तुला मेकअप आवडला का? टर्न कर. हा छानसा आपण खोपा केलेला आहे आणि त्यावर छोटीशी छत्री लावलेली आहे, कान घातलेले आहेत आणि सुंदर अशी ही आपली नवरी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते बघा. वांगी कलरचा काष्टा आणि सुंदर अशी ही तयार झाली आपली नवरी. खूप गरम झालाय. नवरी गेली आहे पुढे.
आता आम्ही आमच्या परतीच्या वाटेला चाललोय.
नाही, अजून नाही ग. फर्स्ट लोकेशनचं आपल्याला हे करायचं आहे ना.
Second look.
आता ते फर्स्ट लुक झालेलं आहे, त्याचा आता फोटोशूट होईल आणि त्यानंतर मग सेकंड लुकसाठी पुढच्या लोकेशनला. तर चला, आता फर्स्ट लुकचं आपण फोटोशूट आणि थोडासा व्हिडिओ वगैरे घेऊयात. तर तेही आपल्याला पाहायचं आहे. नवरीचा मेकअप तर तुम्ही पाहिलाच आहे कसा झाला आहे. मीनाक्षीने केलेला आहे स्पेशली.
नाही, दोघींनी.
खूप छान झालेला आहे नक्कीच. तर चला बघूयात आणि तुम्ही नक्कीच कमेंट्स करून सांगा की कसा झाला आहे मेकअप, ते फर्स्ट लुक कसा झाला आहे ते. काय रामेश्वर मंदिर ना? रामेश्वर मंदिर इथे आलो आहोत आणि आमच्या नवरीबाई चालल्या आहेत पुढे. <laughs> तुम्ही बघू शकता. तिकडचं मंदिर थोडंसं हे पाहिजे होतं, ओपन पाहिजे होतं. तर हे आहेत फोटोग्राफर दादा. यांच्यामुळे खरं तर उशीर झाला आहे, पण छान फोटोशूट करतायत, छान फोटोशूट करतायत. सुंदर अशी दीपमाळ आणि या साईडला मोठा प्रशस्त नंदी आहे. आणि ही नदी आपल्याला ॲक्च्युली त्या साईडला शूट करायचं होतं. तुम्ही त्या साईडला समोर पाहू शकता, पण आज सोमवार असल्यामुळे तिथे नाही जाऊन देत आहेत, अलाउड नाही आहे. म्हणून मग आपण इकडे रामेश्वर मंदिर असं आहे, तर आपण त्या मंदिरात आलो आहोत. आणि हे आहे ते मेन मंदिर, श्री रामेश्वर देवता प्रसन्न. हां, आले. हो हो. किती सुंदर म्हणजे मंदिर आहे आणि एकदम प्रसन्न असं वातावरण आहे आणि खूप छान वाटतंय. इतकं ऊन लागतंय बाहेर, तरीसुद्धा इथे मंदिरात थोडंसं पुढे आल्यानंतर एकदम थंड आणि एवढं छान वाटतंय ना, खूप म्हणजे खूप छान वाटतंय. हा मंदिराच्या भोवतालचा परिसर आहे आणि इथे चालू आहे फोटोशूट. आपली नवरी आणि ग्रूम समोर बघू शकता, मीनाक्षी उभ्या पुढे फोटो आहे. असं लोकेशन. इथे खूप लोक येतात स्पेशली प्रीवेडिंगसाठी. तर इथे पुढेही एक फोटोशूट चालू आहे. आणि इथून आता या पायऱ्या उतरून जायचं आहे खाली नदीकडे. आणि पुढे छान असं <laughs> गोल घुमट आहे. वाकळा धुवायला टाकलंय. चला, आम्ही पण जातो आता, थोडासा टाइमपास. आम्ही पण आता वाकळा धुवून येतो. तर चला बघूयात आपण खालचा परिसर कसा आहे ते. तर हे बघा, दोन्ही बाजूला हे घुमट आहेत आणि किती सुंदर असं म्हणजे वातावरण. आता थोडंसं पाणी कमी आहे, पण तरी पण ठीक आहे.
आणि ती पलीकडची साईड तुम्ही बघू शकता. हे पहा, किती मस्त वाटतं. खूप गर्दी असते इथे. दिवसभर रोज म्हटलं तरी फोटोशूट चालू असतं. आणि आपण त्या साईडने आता इकडे आलो आहोत.
आज सोमवार असल्यामुळे.
आज सोमवार असल्यामुळे आपल्याला तिथे जाऊ नाही दिलं फोटोशूटसाठी, म्हणून मग आपण फक्त नदीच्या या साईडला आलो आहोत, नदीच्या या साईडच्या पात्राला. आणि इथे हे रामेश्वर मंदिर आहे. तर इथे छानसं हे शूट चालू आहे.
मी उतरताना मग माझे
चला, आता फर्स्ट लोकेशन झालेलं आहे. आता सेकंड लोकेशनसाठी आम्ही निघालो आहोत. नवरीबाई दमलेल्या आहेत. भूक लागली आहे? हो. <laughs> इकडे पाणी प्यायचं चाललंय, सगळं अंगावर सांगतंय हळू. तर चला, आता बघूयात आपण सेकंड लोकेशन आणि सेकंड लुक कसा होतोय ते. आहे सेकंड लुक आणि छान अशी पिंक कलरची साडी घातलेली आहे. टर्न कर. कर्ल एक्सटेन्शन टाकून छान अशी हेअरस्टाईल केलेली आहे. कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इकडे नवरदेव पण तयार झालेले आहेत. तर चला, आता सेकंड लुक.
गाडी चालवते.
नाही ग, सेकंड लुकला निघालो आणि पावसाने सुरुवात केली.
मी इकडून घेणार. दात कमी तोंड त्याचा. हा, आल्या आल्या आल्या, केवढे आले बघ.
<laughs> अगं, हेच आहे ना पूर्ण.
हा हा हा. गोल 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 फिरा.
शूट मध्ये येताना पाऊस आलाय.
हो ना, झालं ते शूट. <laughs> झालं, गाडीतच झालं.
झालं बोलून.
बोलून झालंय. हे सगळं घेतलेलं आहे, हे पण मी टाकणार आहे. हे तुम्ही बघू शकता यूट्यूबला. पाऊस आता थोडा वेळ थांबलेला आहे आणि फोटोशूट चालू आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागे. आणि छान असं क्लायमेट झालेलं आहे, मस्त वातावरण झालेलं आहे. तुम्ही ह्या बघू शकता पूर्ण अवतीभोवती ज्या पवनचक्क्या आहेत त्या. आपण आलो आहोत सातारा येथीलच चाळकेवाडी येथे. तर सुंदर अशा या पवनचक्क्या किती मोठ्या मोठ्या आहेत. पूर्ण चारी बाजूला तुम्ही जितकं फिरून बघाल तितकं ही बघा किती मोठी पवनचक्की आहे. तर अशा खूप सुंदर अशा पवनचक्क्या आहेत. पण थोडंसं पावसाने खो घातला, पण काही हरकत नाही. तरी त्याच्यात पाऊस थोडा वेळ थांबलेला आहे. तर त्यात हा चाललेला फोटोशूट. किती एकदम स्पीडली येते बघ, त्याच्यामध्ये फोटो नाही येणार.
ए, घे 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 लवकर. ओय, इकडे येते दुकान.
वाव, सगळीकडे छान असं धुकं पसरायला लागलंय आणि खूप सुंदर वातावरण झालंय. खूप थंडी वाजायला लागली. फोटोशूट कंप्लीट झालेला आहे आणि आम्ही आता घरी निघालो आहोत, पण खूपच लेट झालेला आहे. आत्ता वाजले आहेत 8:30 आणि आता आम्ही निघालो आहोत. पाऊस थोडं थोडं चालूच आहे. पावसामुळे खरं तर सगळाच प्रॉब्लेम झाला, पण तरीही त्यातून फोटोशूट केले. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.